नमस्कार. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाचा पंधरवडा श्राद्ध पक्ष किंवा पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. हे दिवस म्हणजे पूर्वजांच्या स्मरण तर्पणाचे दिवस. ज्या तिथीला घरातील पितरांचे देहावसान झाले असेल त्या तिथीला घालण्यात येते. ज्यांना तिथी माहीत नसते ते सर्वसाधारणपणे भाद्रपद अमावस्येच्या दिवशी श्राद्ध घालतात. श्रद्धेने जी अंजली अर्पण करण्यात येते त्याला श्राद्ध म्हणतात. आमच्या आगरी कोळी भाषेत त्याला पित्र किंवा पितरहन म्हणजे पितरांचा सण म्हणून संबोधले जाते. ज्या पितरांनी देव, देश, धर्म, संस्कृतीसाठी आपले जीवन व्यतीत केले, तसेच त्यांच्यामुळे आपण आहोत, या कृतज्ञतेच्या भावनेने त्यांना संतुष्ट करण्यासाठी त्यांचे स्मरण तसेच तर्पण केले जाते. या तर्पणात त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवले जातात. त्यात अगदी मांस, मच्छी, करंजा, उंबर असे पदार्थ समर्पित केले जातात. पुढे कालौघात या तर्पण शब्दाचे तिर्पण झाले. त्यामुळे या शब्दाला आगरी कोळी भाषेत तिर्पण असं म्हटलं जातात. अगदी काही घरात पितरांच्या नावाने तीन पानं, एक कावळ्यासाठी तसेच माळ्यावर उंदरासाठी काढण्याची देखील प्रथा आहे. ज्याप्रमाणे देवीच्या गौरीच्या आगमनासाठी रांगोळी तसेच शुभचिन्ह काढले जातात, तसेच तांदळाच्या पिठाने पितरांची पावले काढण्याची प्रथा खास करून आमच्या अर्नाळा तसेच आगाशीतील कोल्हापूर गावात.